नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून सक्रिय नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना दरवर्षी पहिली ते सातवीपर्यंत अडीच हजार रुपये आणि आठवी ते दहावीपर्यंत पाच हजार रुपये स्कॉलरशिप दिली जाते. या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेण्यासाठी मंडळाकडे तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असणे आवश्यक असते, तरच तुम्ही या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहिली ते दहावीपर्यंत शिकणाऱ्या मुलांना जी स्कॉलरशिप मिळते त्या स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असतात आणि फॉर्म भरत असताना कोणती योजना सिलेक्ट करायची याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या पहिली ते सातवी आणि आठवी ते दहावीपर्यंत शिकणाऱ्या मुलांचा या स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामध्ये मागील शैक्षणिक वर्षात पंच्याहत्तर टक्के उपस्थित असल्याचे प्रमाणपत्र, चालू वर्षाचे शैक्षणिक बोनाफाईड प्रमाणपत्र, पाल्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि इतर मंडळाच्या आवश्यकतेनुसार कागदपत्रे, ही चार महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला फॉर्म भरण्यापूर्वी तयार करून ठेवायची आहेत. आता यानंतर आपण बांधकाम कामगारचा स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा ते पाहूयात. स्कॉलरशिपचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी construction worker apply online for claim याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली न्यू क्लेम सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी करायचा आहे. समजा जर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आला नसेल तर तुम्ही या ठिकाणी थोडा वेळ थांबून रिसेंड ओ टी पी करायचा आहे आणि पुन्हा जो ओ टी पी येईल तो तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी करायचा आहे. आता यानंतर तुमच्यासमोर बांधकाम कामगारचा क्लेम करण्याचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी वेलफेअर स्कीम म्हणजे कल्याणकारी योजनेचा फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकामावरची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल, जसं की बांधकामावरचं रजिस्ट्रेशन स्टेटस काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट, त्यानंतर रिन्युअल डेट, त्यानंतर बांधकामावरचा रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बांधकामाचा आधार कार्ड नंबर, त्यानंतर त्याच्या खाली बांधकामावरचे पहिले वडिलांचे आणि आडनाव हे सगळं पाहायला मिळेल. नंतर त्याच्या खाली बांधकामावरचा मोबाईल नंबर, त्याचे लिंक आणि त्याचा वैवाहिक स्थिती ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर खाली तुम्हाला बांधकामावरचा डेट ऑफ बर्थ जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर त्याचे वय तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता ही सर्व माहिती झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली ॲप्लिकंट बँक डिटेल्स, अर्जदाराचा बँक तपशील, या ठिकाणी तुम्ही जर यापूर्वी फॉर्म भरत असताना जर बँक डिटेल्स दिले असतील तर तुम्हाला या ठिकाणी ऑटोमॅटिकली सर्व तुमचे बँक डिटेल्स पाहायला मिळतील. पण समजा जर तुम्ही बँक डिटेल्स दिले नसतील तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे बँक डिटेल्स ॲड करायचे आहेत. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या बँकेचे I F C code टाकायचा आहे, त्यानंतर तुमच्या बँकेचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्याच्या बाजूला बँक शाखा टाकायचा आहे, त्याच्या खाली बँकेचा पत्ता व्यवस्थित टाकायचा आहे, त्यानंतर तुमचे अकाउंट नंबर जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, त्यानंतर त्याच्या बाजूला कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली सिलेक्ट सेंटर म्हणजे केंद्र निवडा या ठिकाणी क्लिक करून तुमच्या जवळचे तालुका सुविधा केंद्र जिथे असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट स्कीम कॅटेगरी याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एकूण चार स्कीम पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण स्कॉलरशिप योजनेसाठी अर्ज करणार आहोत, तर आपल्याला या ठिकाणी शैक्षणिक कल्याण योजना ही स्कीम सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला सिलेक्ट स्कीम याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एकूण या ठिकाणी सात स्कीमची लिस्ट या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पहिली ते सातवी आणि आठवी ते दहावी या स्कीमसाठी अप्लाय करणार आहोत, तर आपल्याला या ठिकाणी ई झिरो वन ही स्कीम सिलेक्ट करायची आहे. आता स्कीम सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला तुमच्या मुलाचे किंवा मुलीचे नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला आधार कार्ड पाहायला मिळेल ऑटोमॅटिकली. त्यानंतर तुमच्या मुलाचे वय पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या खाली इयत्ता या ठिकाणी गेल्या वर्षी तुमचा मुलगा कितवीला शिकत होता ती इयत्ता तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला शाळेचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला शाळेचा पत्ता व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली शिक्षण मंडळ जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला उत्तीर्ण झाल्याचे वर्ष म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही उत्तीर्ण झाले असेल तर ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. या ठिकाणी आपल्याला काही कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा मागील शैक्षणिक वर्षात पंच्याहत्तर टक्के उपस्थित असल्याचे प्रमाणपत्र ब्राउज या बटनावरती क्लिक करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर दुसरं बोनाफाईड सर्टिफिकेट म्हणजे चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर तिसरं पाल्याचे आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी ब्राउज या बटनावरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर रेशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आता ही सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक पॉपअप मेसेज पाहायला मिळेल. या ठिकाणी do you verify documents या ठिकाणी तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी click to load visiting dates याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर कामगार सुविधा केंद्राला तुम्ही भेट देण्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही या ठिकाणी तारीख सिलेक्ट करून ओके करू शकता. आता यानंतर तुम्हाला खाली एक माहिती पाहायला मिळेल. यामध्ये उपरोक्त प्रमाणे मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून सादर केलेली कागदपत्रे बनावट नाहीत. सादर केलेल्या कागदपत्राच्या मूळ प्रती व बँक पासबुकसह मी तपासणीकरिता हजर राहीन व सादर केलेली माहिती चुकीची आढळून आल्यास भारतीय दंडसंहिता अधिनियम तसेच लागू होणाऱ्या अन्य कायद्याखाली मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. तर या ठिकाणी तुम्हाला छोटा चेकबॉक्स दिसतो, त्याच्या ठिकाणी ओके करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली सबमिट या बटनावरती क्लिक करून तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. तुमचा फॉर्म मंडळाकडे सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक एक्नॉलेजमेंट नंबर म्हणजे पावती नंबर मिळेल. या ठिकाणी तुम्हाला ओके करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर हा एक ऑप्शन दिसेल. याच्यावरती क्लिक करून तुमचे अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचं आहे. अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घेतल्यानंतर तुम्ही स्कॉलरशिप योजनेसाठी जी कागदपत्रे अपलोड केले ती सर्व ओरिजिनल कागदपत्रे, तुमचे अपॉइंटमेंट लेटर, ही सर्व कागदपत्रे घेऊन तुम्ही सिलेक्ट केलेल्या तारखेला कामगार सुविधा केंद्रात जाऊन सबमिट करायचे. कागदपत्रे सबमिट केल्यानंतर तुमची कागदपत्रे व्हेरीफाय केली जातील आणि त्यानंतर तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट केला जाईल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.